12 लीटर से लेकर और एक 18 लीटर तक दूध देने का जानवर इनको दिलवा के दिया।
योग्य रेटने मार्केट भावात आम्हाला हा म्हशी त्यांनी घेऊन दिलेल्या आहे.
हे प्रॉपर सिलेक्शन वगैरे म्हशी करून देतात. सुरुवातीला 50% पर्यंत मार्जिन राहू शकतं.
बघू शकता आपले शेतकरी मित्र बसून सर्व दूध बघत आहेत, किती कोणत्या म्हशीने किती दिलं दूध.
और बहुत ही पावरफुल अडर क्वालिटी की भैंस है। तो 1,40,000 रुपये महीने हमने इसको खरीदी किया हुआ है। इसको 2-3 दिन में डिलीवरी होने में बाकी है।
शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषी सल्ला युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी आज आपण हरियाणा जिंद या ठिकाणी विजय पन्नू डेअरी फार्म या ठिकाणी आहे. तर आपल्यासोबत विजय भाई देखील आहेत, आपले सोलापूरवरून शेतकरी आलेत ते देखील आहेत. त्यांनी इथं म्हशी खरेदी केल्यात कारण ते नव्याने दूध व्यवसाय सुरू करत आहेत. तर त्यांचा म्हशी खरेदी करतानाचा अनुभव कसा आला, जे विजय भाई आहेत त्यांनी म्हशी त्यांना कशा घेऊन दिल्या, व्यवहार कसे झाले आणि चांगल्या क्वालिटीच्या योग्य दरामध्ये त्यांना म्हशी मिळाल्या का, ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, अपना परिचय करा के दो.
नमस्कार। नमस्कार शेतकरी बंधु, मैं विजय पन्नू डेयरी फार्म से विजय पन्नू डेयरी फार्म में आपका स्वागत है। आज अपने पास कुछ कस्टमर आए हुए हैं सोलापुर से, जिन्होंने अपने पास से 10 भैंस का खरीदी किया है। आओ इनसे जानेंगे एक बार किस किस भाव में भैंस लिया है, कितने दूध का भैंस लिया है।
दादा नमस्कार, प्रथम तुमचा परिचय करून द्या आणि तुम्ही कुठून आलात?
नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव गोरखनाथ जगताप, मी सोलापूरहून आलो आहे आणि सध्या आपण पहिल्यांदा दूध व्यवसाय चालू करतोय, त्यासाठी म्हशी खरेदी करण्यासाठी आपण विजय पन्नू डेअरी फार्मला भेट दिली आहे.
बर, या ठिकाणी तुम्ही किती म्हशी खरेदी केल्या?
आपण सध्या 9 म्हशी खरेदी केलेल्या आहेत.
9 म्हशी खरेदी केल्या.
हां,
एक तर मला एक सांगा, हरियाणामध्ये कित्येक ठिकाणी म्हशी भेटतात, तुम्ही एकतर जिंदमध्येच आला आणि जिंदमध्ये विजय पन्नूकडेच का आला?
ते महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये आमचं मामा वगैरे सगळे रिश्तेदार आहेत.
बर
मग त्यांच्या थ्रू आपल्याला विजय पन्नू यांचं कॉन्टॅक्ट वगैरे डिटेल्स भेटले.
बर बर
त्यांनी आतापर्यंत 5-6 वेळा यांच्याकडून जवळपास कधी 10 म्हशीचा लॉट, कधी 20 म्हशीचा लॉट खरेदी केलेला आहे.
हम्म हम्म
मग त्यांच्या थ्रू आपल्याला यांचं कॉन्टॅक्ट भेटलेलं आहे.
बर बर. तुम्ही नव्यानं दूध व्यवसायात येत आहे, बरोबर? याच्या आधी तुम्हाला दूध व्यवसायातला काय अनुभव होता का?
ह्याच्या आधी म्हटलं तर पहिला घरी आपलं दूध खाण्यापुरतं आणि थोडंफार एक 2-3 म्हशी आमच्या घरी नेहमी असायच्या, पण गेले 4-5 वर्ष झाले बंद आहे आमच्या घरी, दूध व्यवसाय होत नाही.
बर बर बर,
पण सध्या कसं आहे, आम्ही दूध व्यवसाय शेतीपूरक व्यवसाय म्हणून एक जोडधंदा असावा म्हणून आम्ही ते सुरुवात करतोय.
असा, बरोबर. तुमचं शिक्षण काय झालं?
माझं शिक्षण हे M pharmacy झालेलं आहे.
बर,
मी आधी फार्मा फील्डमध्ये काम केलेलं आहे, आताही करतोय, पण साईड बाय साईड सध्या शेतीपूरक व्यवसायासाठी दूध व्यवसाय आम्ही चालू करतोय.
बरोबर. तुम्ही नोकरी पण करताय आणि हा व्यवसाय पण करणार आहात.
आपण बरं. सध्या मी नोकरी करत नाही आहे हे रुटीन बसवण्यासाठी, पण ह्याचं पूर्ण सेटअप बसवायचं, ह्याच्यावरती काम करायचं, मग भविष्यात बघायचं.
बर. बरोबर
शक्यतो नाहीच, आपण पूर्ण हे डेअरी फार्म करतीच फोकस करू.
बरोबर बरोबर. विजय भाई, अभी ये जो अपने किसान लोग हैं, इनको आपने कैसे कैसे भैंस दिलाई? अभी ये तो नए हैं इस फील्ड में.
सर जी देखो, ये नए हैं, इनको नॉलेज नहीं बिल्कुल 1% भी, ठीक है। ये अपने भरोसे इधर आए हुए थे, अपने विश्वास से इधर आए हुए थे। इनके मामा है उधर तासगांव में प्रकाश सूर्यवंशी, उनके पास लगभग अपना एक 40 से 50 भैंस जा चुका है।
अच्छा.
हाँ, और तासगांव में तो बहुत सी जगह मैंने भैंस दिया हुआ है।
हम्म हम्म
भाई ये लगा लो ज़्यादा तो कम से कम भी 1000 भैंस दे दिया हुआ मैंने तासगांव में।
हम्म हम्म
तो वहाँ से इन्होंने अपना कॉन्टैक्ट नंबर मिला। अब ये तो देखो नए नए बच्चे हैं इस चीज़ में, मान लो इस फील्ड में घुसे हैं, तो इनको कोई नॉलेज नहीं 1% भी।
बरोबर. हम्म हम्म
लेकिन इनको जितना भी जानवर दिलाया है, मतलब ये जो 2 टाइम 3 टाइम दूध दिखा के सेकंड और थर्ड टाइम का जानवर दिलाया है।
हम्म
अगर भाव की बात करें तो लगभग 1,15,000 से लेकर और 1,60,000 तक का जानवर इनको मैंने दिलवाया है।
हम्म.
लगभग दूध भी लगा लो 12 लीटर से लेकर और एक 18 लीटर तक दूध देने का जानवर इनको दिलवा के दिया।
आम्ही इशारा सुरुवातीला काही दिलेलंच नाही आहे, फक्त म्हशी बघितल्या, म्हशी सिलेक्ट केल्या, फक्त तिचा रेट फायनल करून आम्ही आलो.
बर. हम्म हम्म. बर.
आम्ही पाहायला गेलं तर या धंद्यात नवीन आहोत, आम्हाला ह्याबद्दल काही नॉलेज नाही.
हम्म हम्म हम्म.
गोरखनाथ यांच्या मामाच्या शब्दावर विश्वास ठेवून आम्ही यांच्याकडे आलो आहोत.
बर.
नवीन राज्य आहे, आम्हालाही माहीत नाही, आम्हीही पहिल्यांदा आलो या राज्यात.
हा. बर.
पूर्ण राज्यसुद्धा नवीन आहे, त्यामुळे आम्हाला अनुभव फार चांगला आलेला आहे.
हम्म हम्म.
योग्य रीतीने आणि योग्य रेटने मार्केट भावात आम्हाला हा म्हशी त्यांनी घेऊन दिलेल्या आहे.
बर बर. किती टाइम दूध काढून मशीनचं बघितलं?
आम्ही ज्या दिवशी म्हशी खरेदी केल्या त्या हिसार न देता ज्या दिवशी किमती ठरल्या त्या दिवशी काढून, त्यानंतर जेव्हा म्हशी इकडे आल्या त्या दिवशी काढून आणि तिसऱ्या टाइमला सुद्धा आम्ही 3 टाइम असं काढून बघितलेलं आहे.
हम्म. बर. बरोबर. मंडळी, आपण 3 टाइम दूध काढून या म्हशी खरेदी करू शकतो. यामध्ये आपल्याला विजय पन्नू देखील चांगल्या पद्धतीने मदत करतात. विजय भाई, मुझे एक बात बताओ, अभी जो बहुत से किसान है कि उनमें डर है कि भैंस तो उधर जाके सेट होती है, दूध देती है, लेकिन अगले टाइम के लिए गाभन नहीं रहती.
हाँ हाँ, देखो भाई साहब, ऐसी तो कोई बात नहीं है भाई अगले टाइम के लिए क्या नहीं होती भैंसें, वो तो मान लो अपने ऊपर बात है।
हम्म हम्म हम्म
कई बार क्या है, भैंस साइलेंट माज पे आती है, जिस चीज़ का पता नहीं लगता।
हम्म बराबर
हाँ, तो मैं तो सभी से ये विनती करूँगा भाई, अगर जो आदमी 10 भैंस लेके जाता है तो साथ में एक बुल जरूर लेके जाए।
बराबर.
हाँ, बुल क्या है, अगर भैंस साइलेंट हिट पे आएगी तो बुल उस चीज़ को पकड़ लेता है।
हम्म हम्म
हाँ, और रही दूसरी बात, मान लो इधर से भैंस जाता लगभग 5 से 6 दिन लग जाता है भैंस को उधर जाने में।
बराबर.
भैंस को उधर जाने तक कम से कम एक 10 दिन लग जाता है सेट होने में.
बराबर बराबर.
तो उसके लिए हम दो जो हमारा लेबर है, दो आदमी गाड़ी के साथ में जाता है. लगभग ये लगा लो 5 दिन लगवा, 10 दिन लगवा, सभी भैंस को सेट करके रूटीन से लगा के तब हमारा आदमी वापस आता है. जब किसान आदमी ये बोल देता है भाई मेरा भैंस अभी सेट हो गया है और अच्छे से दूध देने लग रहा है, उसके बाद ये वापस आदमी आएगा.
बराबर. बराबर.
ये काम नहीं है भाई क्या नाम भैंस दे दिया, सामने वाले गोटे भी उतार दिया और वापस भाग गए.
बराबर.
ऐसे आदमी बहुत से हैं जो ये काम करते हैं भाई, लोगों के भी यहाँ से भैंस दिया उधर मालिक के गोटे उतारते हैं, भैया लेबर है जो गाड़ी के साथ में बैठ के वापस आ जाते हैं.
बराबर.
मालिक फिर पागल हो जाता है, क्यों नया नया आदमी काम करता है, उसको नॉलेज नहीं होती भाई क्या करूं क्या नहीं करूं.
ये तो है.
हाँ, तो वो पूरी जिम्मेवारी अपनी होती है.
लगभग लगभग उधर जाके भैंस कितने दिन से पीक पे आती है पूरी?
भाई साहब उधर जाने के बाद भैंस को लगभग ये पड़े चलो एक 15 दिन लग जाता है पूरे पिक पाने के लिए.
अच्छा.
हाँ, क्यों जानवर मान लो स्ट्रेस इतनी हो जाती है, लगभग 4-5 दिन में तो जानवर की थकान उतरती है.
बराबर.
हाँ,
15 दिन तक अपना लेबर रुक सकता है क्या उधर?
हाँ, रुक जाता, महीना महीना रुक जाता है.
अच्छा.
हाँ, मान लो भाई कोई भैंस मान लो भाई सेट नहीं होने लग रही, गड़बड़ाने लग रही है, तो एक महीना भी रोक देते हैं लेबर को, ऐसी बात नहीं है.
बरोबर बरोबर. तर दादा, हे जे आता ह्यांनी सांगितलं, ह्या अशा बोली ठरलेल्या आहेत आणि तुमचे जे मामा आहेत त्यांनी सांगितलं की विजय पन्नूकडे जावा, तर त्यांनी पण ह्या गोष्टी सगळ्या सांगितल्यात का तुम्हाला?
हो, ह्या गोष्टी सगळ्या सांगितल्या होत्या. त्यांनी प्रॉपर सिलेक्शन वगैरे म्हशी करून देतात. त्यानंतर ना म्हशी सिलेक्ट झाल्यानंतर ना आपण त्या म्हशी ट्रान्सपोर्ट बरोबर 2 लेबर त्यांचे येतात. 2 लेबर आल्यानंतर ते आपल्या गोट्यावरती कमीत कमी 8 ते मॅक्झिमम जोपर्यंत म्हशी सेट होत नाही तोपर्यंत सेट करून देणार.
बरोबर आहे.
आणि दुधाची 100% त्यांनी गॅरंटी दिलेली आहे.
बरोबर बरोबर.
आणि त्यांनी दुसरा पॉईंट म्हणजे कसं की म्हशी आपल्यावर पण डिपेंड आहे, आपण कसं त्यांना ऑपरेट करतो, कसं हँडल करतो.
बरोबर आहे. म्हणजे शेवटी आपलं लक्ष असणं गरजेचं आहे.
हो, असतात,
शेवटी कामगार तर असतात, पण जेवढं मालकाचं लक्ष असतं तेवढं कामगार लक्ष देऊ शकत नाही.
देऊ शकत.
आता मला एक सांगा, तुम्ही किती लिटर पासून किती लिटर पर्यंत म्हशी खरेदी केल्या?
आम्ही 14 लिटरपासून जास्तीत जास्त 20 लिटरपर्यंत सिलेक्ट केलेलं आहे.
बर, काय रेट बसला एवढ्यात?
आता कमीत कमी म्हैस कसं 1.25 आणि हायेस्ट म्हैस 1.70 1.75 पर्यंत बसलं.
बर बर. विजय भाई, अभी जो हमारे शेतकरी है उन्होंने ब्रीडिंग पे कैसा काम करना चाहिए?
भाई तो बात ऐसे देखो, अगर <clears throat> बच्चे तैयार करोगे तो ब्रीडिंग पे काम होगा, ठीक है. रही बात आदमी सोचता भाई बच्चे को 1 लीटर दूध पिलाऊंगा तो 80 रुपया दूध गया, 2 लीटर पिलाऊंगा तो 160 रुपया दूध गया.
बराबर.
आदमी ये नहीं सोचता भाई अगर बच्चे को हम दूध पिलाने लग रहे हैं तो अपना पैसा बच्चे में भी तो तैयार होने लग रहा है.
बराबर.
अगर उसको अच्छा दूध पिलाएंगे, अच्छे तैयार करेंगे, आने वाले 2.5-3 साल में बच्चा ये ज्यादा नहीं तो 1.5 लाख रुपया बच्चा हो जाता है.
बराबर.
अगर बच्चे को अच्छे तैयार किया जाए तो ये लगा लो लगभग 2.5 साल में जो फर्स्ट टाइम की पाड़ी वो बच्चा दे देती है 2.5 साल में। अब मेरे घर पे पाड़ी है, लगभग उसकी उम्र हुई है अभी 22 महीने की। 22 महीने की उम्र में वो अभी 4 महीने की अभी भी।
बरोबर.
हाँ, तो उसको वैसे खिलाया मैंने, वैसे तैयार किया, वैसे दूध पिलाया। हाँ।
मतलब आप घर पे भी कुछ भैंसे संभालते हैं?
हाँ, घर पे भी अपने पास लगभग 10 भैंस रहता है संभालने के लिए। जो मान लो अच्छी नस्ल की भैंस है, अच्छे ब्रीड के बच्चे हैं, उनको भी मैं तैयार करता हूँ।
अच्छा।
हाँ, और लगभग ज़्यादा नहीं तो 1-2.5 साल के अंदर मैं बच्चे को डिलीवरी करा देता हूँ।
अच्छा,
हाँ, क्यों मैं ऐसी डाइट देता हूँ उसको बचपन से, मान लो जैसे छोटे बच्चे की देखभाल होती है वैसे उसकी देखभाल करता हूँ मैं पूरी।
क्या करते हैं मतलब ऐसे अच्छी ब्रीड बनाते हैं, उनको क्या डाइट देते हैं आप?
हाँ, डाइट तो भाई ये देखो, सबसे पहले तो दूध ही है। बच्चे को ये लगा लो कम से कम भी 1 लीटर दूध तो चाहिए ही चाहिए। अगर नॉर्मल बच्चा भी है तो उसको अच्छा थोड़ा थोड़ा अच्छा तैयार करना है, ज़्यादा नहीं तो उसको 1 लीटर दूध चाहिए।
बराबर.
अगर ये है भाई मेरे को तो बच्चा बिल्कुल टॉप क्वालिटी तैयार करना, तो उसको एक टाइम का 1.5 लीटर दूध चाहिए। हाँ, लगभग उसको 3 महीना आप 1.5-1.5 लीटर दूध 3 महीना पिला दो, उसके बाद वो खाना पीना खाने लग जाएगा, फिर तो वो मान लो मार में नहीं आएगा। क्यों बच्चा स्टार्टिंग है 2-3 महीना ऐसा होता है, अगर इसमें बच्चा भूखा रह जाता है तो उसका जो शरीर है, हड्डी है जो उसकी खुल नहीं पाती पूरी।
बराबर बराबर बराबर.
हाँ, उसको अगर 3 महीना देखभाल करेंगे, 3 महीना उसको अच्छा दूध पिलाएंगे तो ऑटोमेटिक उसकी ग्रोथ हो जाती है। हाँ, 2-3 महीने बाद खाना खाने लग जाता है।
बराबर बराबर.
फिर खाने में तो ये लगा लो जो गेहूं का दलिया है या चने का हरभरा है, ये डालते रहो, उसमें बच्चा ऑटोमेटिक तैयार होता है।
हाँ.
दूध के ऊपर बात है, पहले तो 2-3 महीना दूध पिलाओ, उसके बाद ये चने का हरभरा है जो भी गो के मान लो आधा आधा केजी खाना खाने लग जाए ये दो, फिर दूध बेशक से कम कर दो, 1.5 लीटर हो जाए, 1 लीटर दूध कर दो, फिर कोई दिक्कत नहीं।
बरोबर बरोबर. दादा, आता तुम्ही एक कॅल्क्युलेशन काढलं असेल की आपण 10 म्हशी करतोय, 9 म्हशी करतोय, तर त्यामध्ये आपल्याला किती प्रॉफिट राहायला पाहिजे, किती खर्च होईल, या गोष्टी काढल्यात का तुम्ही काय?
<clears throat> आम्ही गेले एक वर्ष झालं ह्या बिझनेसवरती अभ्यास करतोय.
बर.
म्हणजे त्यात किती मार्जिन राहील, किती प्रॉफिट राहील, किती इन्व्हेस्टमेंट करावं लागेल. स्टार्टिंगपासून म्हणजे गोठा तयार करण्यापासून त्याचे चारा, वैरण, पाणी, लेबर चार्जेस, परत म्हशी खरेदी करणे, मग ह्यानुसार आम्हाला जवळपास सुरुवातीला 50% पर्यंत मार्जिन राहू शकतं जर आपल्याकडे स्वतःचा चारा अवेलेबल असेल तर.
बर. बर बर बर.
नंतर हा 3-3 महिन्यांना थोडा एक 5-10% कमी करत जाईल, म्हणजे कमीत कमी 35-40% तरी मार्जिन कमीत कमी राहतं, 30% तरी राहतं.
बरोबर आहे. स्वतःचा चारा जर असला तर एक 50, 45-50% आपल्याला मार्जिन राहणार आहे आणि जर विकतचा घ्यायचा म्हणलं तर एक 40-35% पर्यंत आपल्याला प्रॉफिट निव्वळ मिळणार आहे. तर एवढ्या 9 म्हशीमध्ये किती टार्गेट आहे, किती दूध जाईल तुमचं अंदाज, आणि विजय पन्नूने किती गॅरंटी दिली तुम्हाला?
आता तसं बघायला गेलं तर आपल्याकडे जे 3-4 म्हशी आहेत ते 14 लिटरचे आहेत, बाकी 3 आहेत ते 16 लिटरपर्यंतचे आहेत आणि 2 जे आहेत ते 18 ते 20 लिटरपर्यंतचे आहेत.
बर. बर.
तर तसं बघायला गेलं तर ॲव्हरेज आहे 125 ते 150 लिटर. सुरुवातीला जरा सेट होईपर्यंत कमी निघतील, नंतर सेट झाल्यानंतर ना मॅक्झिमम 130, 140, 150 लिटरपर्यंत जाऊ शकतात.
बरोबर. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सांगू शकता की या ठिकाणी विजय पन्नू डेअरी फार्मवरती येणं योग्य आहे का, म्हशी खरेदी करणं योग्य आहे का?
आमच्या अनुभवानुसार जर आहे आणि बाकीच्यांचं बी इथं आल्यापासून आम्ही अनुभव घेतलो, त्यानुसार तुम्ही विजय पन्नू डेअरी फार्मला अवश्य भेट द्या. त्यांच्यावरती विश्वास हे करून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता आणि तुमच्या महाराष्ट्रातील गोठ्यावरती जाऊन तुम्ही प्रॉपर सेट करू शकता.
ठीक आहे.
त्यामुळं आणि जरी तुम्हाला नॉलेज असलं तरी हे तुम्हाला नॉलेज पूर्ण प्रोव्हाइड करतील. त्यामुळे काही टेन्शन नाही.
तो विजय भाई, अभी जो हमारे किसान भाइयों ने भैंस खरीदी किया है, वो वीडियो के माध्यम से एक एक करके दिखाओ हमें.
चलो भाई साहब, दिखाते हैं। ऋषिकेश भाई, ये भैंस है सेकंड टाइम का, अभी लगभग इसको 2-3 दिन में डिलीवरी होने में बाकी है। अच्छा, अगर दूध की बात करें तो ज़्यादा नहीं है कि लगभग 16-17 लीटर दूध भैंस आराम से देगी। हाइट लेंथ आप देख ही पा रहे हो, पीठ पुट्ठा भैंस का बहुत अच्छा, रिंग की क्वालिटी, अच्छा अडर क्वालिटी देखो, सड़ है जो बिल्कुल अलग अलग सड़ है और सुंदरता में भी बिल्कुल प्योर ब्लैक। अगर भाव की बात करें तो लगभग 1,55,000 रुपये भैंस ये खरीदी किया हुआ है। ये भैंस है थर्ड टाइम का। अगर दूध की बात करें तो इसमें अभी लगभग 14-15 लीटर दूध तैयार है। काश देख, अडर क्वालिटी आप देख ही पा रहे हो, बिल्कुल सड़क का अलग अलग क्वालिटी, हाइट लेंथ भी बहुत बढ़िया भैंस का। थोड़ा क्या शरीर से हल्का है, लेकिन दूध देगा ज्यादा नहीं तो कम से कम भी 16-17 लीटर दूध आराम से देगा भैंस। रिंग की क्वालिटी देख लो, बाकी पीठ पुठा बहुत अच्छा भैंस का।
कितने में खरीदी किया है?
ये भाई साहब 1,35,000 रुपये में खरीदी किया है।
बरोबर आहे.
1,35,000, बरोबर.
चांगली का म्हैस?
हो.
क्या डिटेल है?
ऋषिकेश भाई, ये भैंस सेकंड टाइम का है अभी, इसने अभी लगभग परसों ही बच्चा दिया है। अभी लगभग 13-14 लीटर दूध तैयार है इसमें और बहुत ही अच्छी हाइट लेंथ की, बहुत ही बढ़िया पीठ पुट्ठा भैंस का। अगर दूध की बात करें तो लगभग ये पकड़े चलो भैंस कम से कम 18 से 20 लीटर दूध देगी। बाकी आप देख पा रहे हो बिल्कुल शरीर प्योर ब्लैक भैंस है, अडर क्वालिटी भी बिल्कुल अलग अलग सड़ है। अगर भाव की बात करें तो लगभग 1,60,000 रुपये में इसको हमने खरीदी किया हुआ है। हाँ,
और पीक पे कितना दूध देगी पूरा?
पीक पे दूध दे दे भाई, अगर भैंस दूध तो 22 लीटर भी दे दे तो भी थोड़ा है, लेकिन लगभग 18-19 लीटर दूध, 20 लीटर दूध भैंस आराम से निकाल देगी।
अच्छा.
हाँ भाई साहब, ये सेकंड टाइमर है। अगर दूध की बात करें तो इसमें भी एक 14-15 लीटर दूध तैयार है। इसको डिलीवरी हो गया लगभग एक हफ्ता। हाँ, बाकी आप हाइट लेंथ देख ही पा रहे हो, पीठ पुठा बहुत बढ़िया भैंस का, रिंग की क्वालिटी है, जर्सी गाय होती है उसके जैसा अडर है बिल्कुल।
बराबर, और भी है एकदम.
हाँ। हाँ, और लगभग दूध ज्यादा है तो कम से कम भी एक 16-17 लीटर दूध आराम से निकाल देगी भैंस। अगर भाव की बात करें तो 1,40,000 रुपये मैंने हमने इसको खरीदी किया हुआ है। हाँ।
काय वाटतंय दादा, देईल का तेवढं दूध?
हो, देईल देईल देईल, गॅरंटेड आहे. आणि पहिल्या फर्स्ट टाइमचं बी यांचं रेकॉर्ड सगळं बघितलेलं आहे.
ये भी सेकंड टाइमर है। अगर दूध की बात करें तो इसमें भी 15 लीटर दूध तैयार है। एक बार अडर क्वालिटी दिखाओ भैंस की, बिल्कुल अलग अलग सड़ और बहुत ही पावरफुल अडर क्वालिटी की भैंस है। हाइट लेंथ की बात करें तो बहुत ही बढ़िया।
अगर भाव की बात करें तो 1,38,000 रुपये में इसका हमने खरीदी किया हुआ है।
अच्छा,
भैंस को मतलब ज़्यादा नहीं तो एक 17-18 लीटर दूध भैंस कम से कम भी देगी पूरे पिक पे आने के बाद। अभी एक हफ्ता हुआ भैंस को ब्याह हुए, लेकिन अभी 15 लीटर दूध तैयार है भैंस में। हाँ
तो सभी भैंसें ऐसी ही क्या?
हाँ, सभी भैंस ऐसी है भाई।
ठीक है, अभी
हाँ, ये पूरा लाइन में दिखा दो, सभी का सभी भैंस ऐसी है।
मिल्किंग हो गया नहीं?
नहीं, मिल्किंग तो अभी करने वाले हैं।
तर मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून मिल्किंग देखील बघूयात. आपण लाईन मध्ये एक एक करून म्हशी बघू शकता तुम्ही. सर्व म्हशी अशा क्वालिटीच्या आहेत, बघू शकता. हाईट, वेट, रिंगसिंग, कासाची ठेवण, सगळ्या गोष्टींमध्ये म्हशी योग्य आहेत. तर आता आपण या म्हशींचं मिल्किंग देखील बघूया. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, मिल्किंग चालू झालं आहे, पिल्ले सोडलेले आहेत. मंडळी बघू शकता, या देखील म्हशीचं दूध आपण बघतोय, फुल बकेट भरलेले आहे. अशा पद्धतीनं मिल्किंग आहे. आणि या ठिकाणी बघू शकता सर्व शेतकरी मित्र विजय पन्नू हे सगळे दूध बघत आहेत. बघू शकता आपले शेतकरी मित्र बसून सर्व दूध बघत आहेत, किती कोणत्या म्हशीने किती दिलं दूध.